नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. तर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज, सरकारने आणली एक नवीन योजना, कर्मचाऱ्यांचा होणार मोठा फायदा, असा मिळेल फायदा. या संदर्भामध्ये सरकारने एक योजना आणली, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणखी एक नवीन योजना. या संदर्भात आपण स्पष्टीकरण पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी लाभदायक बातमी, सरकारी कर्मचाऱ्यांना होणार मोठा फायदा. चला तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण स्पष्टीकरण. मित्रांनो, आठव्या वेतन आयोगात केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी नवीन घोषणा करू शकता. ही योजना आरोग्य सुविधेबाबत असू शकते. आठव्या वेतन आयोगाच्या घोषणेनंतर केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी, केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी एक गुड न्यूज आणली. या वर्षी जानेवारीमध्ये सरकारने आठव्या वेतन आयोगाची अधिकृत घोषणा केली आहे. या आयोगाचा उद्देश सध्याची आर्थिक परिस्थिती लक्षात घेता केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांचा पगार आणि पेन्शन मध्ये आवश्यक बदल करण्याची शिफारस करणे हा आहे. वेतन आयोग म्हणजे फक्त पगारवाढीचा फॉर्म्युला ठरणारे गणित नसून अशीच एक बहुतेक जणांची समजूत आहे की पगाराचा फॉर्म्युला ठरवणे, परंतु आयोग सर्व बाबतीत नखशिखांत माहिती गोळा करत असते आणि नंतर अहवाल तयार करत असते. पण या आयोगावर एक मोठी जबाबदारी असते. वेतन, आरोग्य, पगार सुविधा, विशेषतः आरोग्य विमा योजनाचा देखील आढावा घेतात. अशाच एका सुधारणेवर गेल्या अनेक वर्षापासून चर्चा सरकारने सुरू केली. ती चर्चा म्हणजे केंद्र सरकारची आरोग्य योजना. ही योजना केंद्रीय सरकारी कर्मचारी, पेन्शनधारक आणि त्यांच्या कुटुंबांना परवडणाऱ्या दरात सेवा प्रदान करणे ही आहे. काय आहे ही योजना हेही जाणून घेणे अत्यंत आवश्यक आहे. केंद्र सरकार आरोग्य योजनेत कर्मचाऱ्यांना आणि त्याच्या कुटुंबांना कमी किमतीत डॉक्टरचा सल्ला, उपचार, चाचण्या आणि औषध यासारख्या सेवा प्रदान केल्या जातात. पण ही योजना प्रामुख्याने शहरी भागात केंद्रित आहे. ग्रामीण भागात या योजनेचा आणि सुविधेचा लाभ मिळत नाही. सहाव्या आणि सातव्या वेतन आयोगात या योजनेच्या संदर्भात मर्यादा लक्षात घेऊन नवीन आरोग्य विमा योजना सुरू करण्याची शिफारस केली होती. सातव्या वेतन आयोगाने एक पाऊल पुढे टाकत सर्व कर्मचाऱ्यांनी पेन्शन धारकांना आरोग्य विमा सुविधा देण्याची शिफारस केली होती. तसेच या योजनेची सूची सूचीबद्ध योजना तयार केली होती आणि तयार केल्या होत्या, जेणेकरून कर्मचाऱ्यांना कॅशलेस उपचाराचा लाभ मिळू शकेल. आणि अशाच प्रकारची योजना आता सरकार आठव्या वेतन आयोगात आणत आहेत, कॅशलेस योजना. कशी असेल योजना? जानेवारी पंचवीस मध्ये आरोग्य मंत्रालयाने आयोजित विमा आधारित योजना सुरू करण्याचा विचार करत असल्याची बातमी आहे. या योजनेचे नाव आहे केंद्र सरकारी कर्मचारी व पेन्शनधारक आरोग्य विमा असेही असू शकते. ही योजना आर डी ए कडे नोंदणीकृत विमा कंपनीद्वारे लागू केली जाऊ शकते. दरम्यान अद्याप अधिकृत दुजोरा मिळालेला नाही. त्यामुळे अनेक बाबतीत आठव्या वेतन आयोगात सर्व स्तरावर सर्व लाभ कर्मचाऱ्यांना मिळण्याच्या दृष्टीने विचार करत असल्यामुळे कर्मचाऱ्यांना अनेक अमूल्य भेटी प्राप्त होणार असल्याच्या बातम्या येत आहेत. त्यामुळे आठव्या वेतन आयोगात कदाचित विलंब होऊ शकतो, पण प्रत्यक्ष त्याचा लाभ एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून कर्मचाऱ्यांना पूर्वलक्षी प्रभावाने लागू केला जाईल असे म्हटले जाते. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you very much.